पावसामुळे तुती लागवड केलेली होती जूनला, पण पावसाच्या जास्तीचा पाऊस झाल्यामुळे रानामध्ये खूप मोठं गवत झालेलं आहे तुती बागेमध्ये. याच्यामध्ये आऊत, वखरणी किंवा मोगडा पाळी कोंदत होती, चालत नव्हती. त्यामुळे आपण डी के चॅम्पियन या कंपनीचा साडे सोळा एच पी चार चाकी अडीच फुटामध्ये ट्रॅक्टर खरेदी केला आहे. तीन लाख दहा हजार रुपये किंमत आहे आणि त्याच्यासोबत रोटर आणि एक पाळी आलेली आहे. तो खूप चांगल्या पद्धतीने चार फुटामध्ये काम करत आहे. पाठीमागे रोटरमुळे खूप चांगल्या पद्धतीचा भुगा होत आहे.
नाही आता मी दिसलं टाके ना शेत हाणत राहिला अजून.
गवताड किती काय मरणाचं गवताड आहे ना,
हम्म.
त्याला काय म्हणायचं. ट्रॅक्टर सेट भुगा केला ना त्याने, गवत आहे का काय, तुती दिसत नाही ह्याच्यात.
हम्म. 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 त्याच्यात दिसेल कट केली ना.
डी के चॅम्पियन ट्रॅक्टर कंपनीचे भरपूर गवताचा भुगा करत आहे. रोटर बॅक रोटरी साडे सोळा H P tractor Akash motor यांच्याकडून खरेदी केले आहे. बीड, आकाश मोटर बीड. दिवाळीच्या पाडव्याला खरेदी केलेली आहे काल आणि आज शेतात चालवायला आणले आहे. आमचं पडीक पडलं होतं रान पावसामुळं, त्याच्यामध्ये कोली गवत उगलं होतं खूप मोठं. हे मोठाला असं गवत आहे, त्या खूप चांगल्या प्रकारे भुगा करत आहे. हे पहा, फडशिवानी रानात चलतंय काय सोपं आहे का काय ते, काळ झार पण येते ना माग.
मग आता.